मालवण तालुक्यातील कुंभारमाठ जरीमरी येथील खचलेल्या रस्त्याच्या दुरुस्ती प्रश्नी मंगळवारी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष चांगलाच आक्रमक झाला. जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. त्यानंतर स्वाभिमानच्या दणक्यानंतर डागडुजीच्या कामास सुरुवात करण्यात आली. मालवण जरीमरी येथील अवघड वळणावरील संरक्षक कठडा पावसाळ्यात वाहून गेला होता. तेव्हापासून अद्यापपर्यंत या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकामने दुर्लक्ष केले होते. कोणतेही दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले नव्हते. फक्त बॅरल लावून ठेवण्यात आले होते. या बॅरललाही अनेक वाहनांनी धडक दिली होती. पर्यटन हंगामात पर्यटकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागला. आता 27 जानेवारी रोजी आंगणेवाडी यात्रा होत आहे. लाखो भाविक या यात्रेत दाखल होतात. मात्र तरीही या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्याने मंगळवारी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष चांगलाच आक्रमक झाला.
देताय लोक वाचतील काय मला सांगा. तुम्ही आता लिहून द्या, जी दुर्घटना घडेल त्याचं सर्वस्वी जबाबदारी आपण घेतो म्हणून लिहून द्या, आम्ही जातो इथून.
5 ऍक्सिडेंट झाले आतापर्यंत, 5.
आता त्या दिवशी बघा मागे माशाच्या गाड्याचं पाणी पडलं देववाड्यात, विचारा सगळ्यांना, स्थानिक नगरसेवकांनी येऊन धुवून दिले आणि तुमचा हे नाही, तिथे किती पडले, जवळजवळ माझ्या पुढे 3 जण पडले. उद्या पाऊस चालू झाल्यानंतर होणार आहे. तुम्ही मला आता काम चालू पाहिजे, थातूर मातूर तर नाही पाहिजे. मग खोटी बातमी नाही.
सगळंच फसवत आहे. या 15 लाखाचे थातूर मातूर पत्र त्या दिवशी मला वाटतं काही लोकांनी तुमच्याकडे आंदोलनाचं निवेदन दिलं म्हणून हे तयार केलंय तुम्ही. सांगतोय मी, पण तारीख बघा ना,
आता मी तोच सांगितलं, हे सांगतात काय भुयारीचं पेट्रोल पंपावर 2 एवढे मोठे होती ना.
पाणी गेल्यामुळे मोरी पडली.
हो.
त्या ठिकाणी आमदारांनी काय सांगितलं, 8 दिवसात काम चालू करतो. यांनी आताच खाली जाऊया, तिथे आपण दगड चिरे काढून बाहेर ठेवला नाही, कुठे त्या खालच्या पुढच्या मोरीवर वर आहेत, त्या मोरीवर आपटून पण माणसं मरतील. विषय असा आहे, तुम्ही आता हे जे काय सांगताय ना, तुमच्या मनाला तरी पटतंय का मला सांगा एक गोष्ट. हे आता आम्ही जमलोय, आम्ही ग्रामस्थ आहे, तुम्ही इथले ग्रामस्थ आहात. ह्या 15 लाखामध्ये किंवा ह्या विषयातला जर दुर्घटना घडली तर ती थांबू शकते का मला सांगा. त्याच्यामुळे हा विषयच नको. हा
पट्टी लावायचं काम आहे.
मला नाही, कोट्यवधी निधी आला म्हणताय ना.
ते 92 लाख वेगळे आहे, ते 92 कोटी वेगळे आहे.
हा सांगतो, आम्ही आता या ठिकाणी ठरवल्याप्रमाणे आम्ही आता रस्ता अडवणार. तुम्ही आता काम चालू करायचं. तुम्ही 8 महिने झाले आमसभेमध्ये तुम्ही शब्द दिलेला. आमसभेमध्ये किती महिने झाले? हे ड्रम बघा, हे चपले कोणी चपले बघा ना. चुकून जर खाली गेला तुम्ही भरून देणार आहे काय? तर तुम्ही देणार आहे काय? आमदार सांगतायत कोट्यावधी निधी आणला, काम चालू ना 8 महिन्यात.
आणि हे डायव्हर्शन हे करायला तुम्हाला हरकत नव्हतं.
8 दिवसात चालू करा. आता बोलवा. नाही, नाही.
जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांच्या नेतृत्वाखाली मंदार केणी, बाबा परब, बांधकाम सभापती संतोष साटविलकर, सरोज परब, अभय कदम यांसह कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना कुंभारमाठ येथे बोलावून घेतले. त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आले. डागडुजीच्या कामास तात्काळ सुरुवात करा, अन्यथा इथून हटणार नाही, असा इशाराच अशोक सावंत यांनी दिला.
नाही नाही नाही, करून देतो,
होता आज पुरा चालू व्हायला पाहिजे सगळं सांगू, आणि जोपर्यंत संपत नाही तो ते पूर्ण व्हायला पाहिजे, आम्ही जाणार पण नाही.
हे करून देतो, करून देतो, करून देतो.
समजला विषय? 20 तारीखच्या अगोदर पाहिजे, नाही तर 21 तारीखला एकही गाडी खाली अँब्युलन्स सोडून एकही गाडी जायला देणार नाही. तुम्ही आम्हाला खोटा शब्द द्यायचा नाही. आमसभेमध्ये बोलता, आमदार त्याचा अध्यक्ष होता, आमदार कोट्यावधी निधी आणलं म्हणतो ना, दाखवा ना तुम्ही त्याला, बोलवा. आता येतोय ना, मालवणला आलाय ना, बोलवा, मला बोलायचं आहे त्याच्याबरोबर. उगाच नाक आमदार राणे साहेबांवर टीका करतायत.
आमचा शब्द दिलेले एक महिन्यात कारवाई हा करतो म्हणून.
हो, आम्ही चुकायचं ना, आमच्या तोंडावर सांगा आता साहेब. आम्ही का म्हणतो, आम्ही तुम्ही त्या खुर्चीवर आहेत, मालवण तालुक्याचे सर्व सर्व तुम्ही आहेत, इथे होणाऱ्या सगळ्या गोष्टीला नको ते आम्हाला काय 15 लाखामध्ये हे पण होणार नाही. आता काम चालू पाहिजे, नाही तर मी रस्त्यावर बसणार.
त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तात्काळ जेसीबीला पाचारण करण्यात आले. त्यानंतर मंदार केणी यांच्या हस्ते श्रीफळ फोडून कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अशोक सावंत यांनी पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार वैभव नाईक यांचा निषेध केला. तसेच 20 तारीखपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास 21 जानेवारीला रास्ता रोको करण्याचा इशारा दिलाय.
गेले आमसभा 8 महिने झाले. आमसभेला आमदार साहेबांनी उत्तर दिलेलं की या ठिकाणी 8 दिवसात काम चालू करतो म्हणून. हे जे देववाडामध्ये जो घटना घडलेली, रिटर्निंग वॉल वाहून गेलेली, 8 महिन्यामध्ये चालू करतो म्हणून सांगितलं, परंतु आता 8 दिवसात चालू करतो म्हणून सांगितलं, परंतु आता 8 महिने झाले आणि या 8 महिन्यामध्ये पालकमंत्री आणि आमदार अक्षरशः अपयशी ठरलेले आहेत. या ठिकाणी साधी झाडी पण तोडलेली नाही, कुठलं लोकांचं दुर्घटना घडेल ह्या ठिकाणी त्यांचं लक्ष नाही. या ठिकाणी जवळजवळ फक्त पत्रकार परिषद घेतात आणि इतका निधी आणला, इतक्या कोटी रुपये आणले, एकही रुपया जमा नाही. आजपर्यंत दुरुस्तीसाठी फक्त ते 15 लाखाचं पत्र घेऊन आलं, त्याचंही टेंडर नाही. आणि आता मालवण तालुक्याची आंगणेवाडीची जत्रा येते आहे, 31 डिसेंबरला एवढी गर्दी झालेली, अपघात घडत होते, पण या ठिकाणी जी जागा घडली आहे त्या ठिकाणी जी 27 तारीखला आंगणेवाडीची जत्रा आहे, या जत्रेमध्ये अतिशय या ठिकाणी जवळजवळ 10-12 लाख लोक या ठिकाणी या जत्रेला येतात, परंतु हा रस्ता खुला नसल्यामुळे या ठिकाणी दुर्घटना घडणार आहे आणि ही सर्वस्वी जबाबदारी अपयश झालेलं आहे पालकमंत्री आणि आमदार साहेबांचं. आमदार जे आहेत ते नुसते पत्रकारमध्ये प्रेस घेतात, पत्रकार परिषद घेतात, कोट्यावधीचा निधी आणला म्हणून सांगतात, परंतु मालवण तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये एकही रुपया येत नाही. पालकमंत्री या ठिकाणी साधं या जे घडली दुर्घटना या ठिकाणी बघायला पण नाही आले आणि ही जी परिस्थिती आहे मालवण तालुक्याची, निधी येत नाही, कुठची जिल्हा परिषद पंचायत समिती या माध्यमातून कुठची कामं होत नाही. आणि आम्ही आता या ठिकाणी त्यांचा दोघांचा निषेध करतो की या मालवण तालुक्याच्या कुडाळ मतदारसंघामध्ये काम करत असताना लोकांना कुठलीही सोय दिलेली नाही, पाण्याचा प्रश्न नाही, कुठलाही प्रश्न मिटवत नाहीत. आणि आज आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. या ठिकाणी संबंधित अधिकारी आले आणि हे काम आता आम्ही ताबडतोब, आता आमची अशी मागणी होती, काम सुरू झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी जाणार नाही, म्हणून त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलं. या ठिकाणी आम्ही आता नारा बोलणार आहेत. मंची तारीख दिली आहे 20 तारीखपर्यंत संबंधित समोरून डांबरीकरणाचा रस्ता पूर्ण होऊन 27 तारीखला जे भाविक येणार आंगणेवाडीची, या भाविकांना चांगली सोय मिळाली पाहिजे. आणि सर्वस्वी दुर्घटना जर घडली तर संबंधित पालकमंत्री आणि आमदार आणि संबंधित प्रशासन, संबंधित बांधकाम PWDचे अधिकारी जबाबदार राहतील, एवढा आम्ही या ठिकाणी इशारा देतो आहे. आणि त्यांनी काळजी नाही घेतली तर 21 तारीखला या ठिकाणी पुन्हा न सांगता, कारण की 8 महिन्यापूर्वी आमसभेमध्ये आम्ही त्यांनी शब्द दिला होता, आम्ही या ठिकाणी निवेदन पण देणार नाही. या ठिकाणी 21 तारीखला संपूर्ण फक्त ॲम्ब्युलन्स सोडणार, एकही गाडी खाली जाऊ देणार नाही, एवढा या ठिकाणी इशारा देतो आम्ही.
युवकतर्फे आम्ही ॲक्च्युली आंदोलन करणारच होतो. कालच राणे साहेबांचा संपर्क झालेला अशोक सावंत साहेबांशी की हे काही पर्यटकांनी तक्रार केलेली मुंबईमध्ये की असा असा 31 डिसेंबरला आम्हाला भयंकर प्रॉब्लेम झाला ह्या रोडवरती. तर ताबडतोब ही बाब आम्ही तालुका अध्यक्ष आम्ही सर्व लोक एकत्र आलो आणि ठरवलेलंच, आज जर ह्या लोकांनी रस्त्यावर काही केलं नाही तर आम्ही सहकर्त्यांनी आज JCB आणून हा रस्ता अरुंद करणार होतो. त्यासाठी हा काल पोलीस यंत्रणा आणि तहसीलदार दोघांनाही आम्ही तसं हे दिलेलं होतं, इशारा दिलेला होता की जर शासनाकडून काही झालं नाही तर आम्ही आमच्या सहकर्त्याने हा पूर्ण रस्ता जेवढा अरुंद पाहिजे तेवढा करणार होतो. पण आज चव्हाण साहेबांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं बऱ्यापैकी की आता ताबडतोब JCB आणून.